शिवपुत्र शंभूराजे राज्याभिषेक ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज स्वराज्याचे धाकले धनी दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांच्या या जन्मस्थळी, या पवित्र स्थळावर जो शंभू राज्याभिषेक सोहळा सादर होतोय, जे अकरावं वर्ष आहे, त्यासाठी मंचावर उपस्थित असणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, इतर सर्व मान्यवर आमचे अमोल भैया काटे असतील, आज शंभू गौरव पुरस्कारानं ज्यांना सन्मानित करण्यात आलं तर किरणजी वेडे पाटील असतील, संतोषजी पवार असतील, अनिलजी जाधव असतील, आपण सर्व शंभू भक्त सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. यामध्ये खरं तर मी प्रवीण दादांचा मनापासून आभार मानेन की या सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी दादा आपण मला दिलीत, आणि त्याचबरोबर दुसरा आभार या गोष्टीसाठी की ज्या सिनेमाची खरं तर महाराष्ट्र, ज्या कलाकृती कलाकृतीची महाराष्ट्र अनेक दिवस वाट पाहत होता, तो सत्यशोधक सिनेमा ज्याने आणला त्याचे लेखक आणि दिग्दर्शक निलेशजी जळमकर आणि त्याचे निर्माते आमचे आप्पासाहेब बोराटे या दोघांची आज या निमित्तानं भेट करता आली, याबद्दल मनापासून मी आभार मानेन. सुरुवातीला या विषयावर बोलतो आणि नंतर महत्वाच्या दुसऱ्या विषयावर येतो, कारण आता निलेशजी जेव्हा बोलत होते तेव्हा निलेशजी बोलत असताना प्रवीण दादा माझ्यातला निर्माता खरं तर जागा होता, मी आप्पासाहेबांशी बोलत होतो. कारण यामध्ये एक गोष्ट फार महत्वाची निलेशजींनी सांगितली, जवळपास हा पाच सहा वर्षांचा प्रवास आहे. विचार करा, या संपूर्ण टीमनी पाच सहा वर्ष या गोष्टीसाठी दिलेली आहेत. आज आपण फक्त म्हणतो की सत्यशोधक सिनेमा चांगला चालतो, पण जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक अनुयायानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांची एकही मोहीम तोट्यातली नव्हती. आणि मग हा महाराष्ट्राचा विचार जर पोचवायचा असेल तर याची मोहीम सुद्धा तोट्याची होता कामा नये, हे आपण आधी जाणीवपूर्वक लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे आज निलेशजी जेव्हा सांगत होते महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळतोय, हा जेव्हा भरभरून प्रतिसाद मिळतो आपण नक्कीच काही सिनेमांचे आकडे ऐकतो, हिंदी बॉलिवूडच्या सिनेमांचे आकडे ऐकतो की शेकडो कोटींची ओपनिंग, शंभर कोटीचं ओपनिंग, इतक्या करोडोंचं ओपनिंग. सत्यशोधक सिनेमाला जेव्हा अतिशय उत्तम प्रतिसाद हा पहिल्या आठवड्यात मिळतोय, प्रवीण दादा सातत्यानं या सिनेमाविषयी सांगत होते. त्या दिवशी निलेशजी मला खरंच हा आश्चर्याचा सुखद धक्का होता की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर आम्ही जेव्हा हेलिकॉप्टरने जात होतो तेव्हा पवार साहेबांनी आवर्जून मला विचारलं की सत्यशोधक सिनेमा पाहिला का? मी कालच पाहिलाय, जरूर पहा.
सिनेमा फार चांगला झाला. ही जी गुणग्राहकता आहे, आता याला आपल्याला व्यावसायिकतेच्या कोंदणात बसवावं लागेल. आणि हे मी फार जाणीवपूर्वक प्रवीण दादांसमोर सांगतोय, कारण अहत तंजावर ते तहत पेशावरची जी घोषणा होती ती अहत ऑस्ट्रेलिया ते तहत कॅनडा नेणारे प्रवीण दादा समोर आहेत. आणि त्यामुळं याला व्यावसायिकतेचं कोंदण असणं फार गरजेचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भामध्ये निलेशजींनी एक भावना व्यक्त केली की जेव्हा आमच्या महापुरुषांचा अवमान होतो आणि आमच्या प्रदेशाचं नेतृत्व करणारे अनेक नेते माना खाली घालून बसतात, तेव्हा या पद्धतीनं सर्जनशीलतेनं समोर येत आपण जेव्हा त्याला एक उत्तर देता आणि सत्यशोधक सिनेमा तुम्ही हे करता, त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि त्याच वेळी दुसरी आपली जी जबाबदारी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो, बॉक्स ऑफिसचा जेव्हा आकडा येतो तेव्हा या बॉक्स ऑफिसच्या आकड्यातली केवळ चाळीस टक्के रक्कम ही निर्मात्याकडे येते. त्यामुळे दहा रुपये मिळाले असा जेव्हा पेपरमध्ये आकडा येतो तेव्हा लक्षात ठेवायचं असतं निर्मात्याला फक्त चारच रुपये मिळालेले असतात. आणि त्यामुळं आमच्या आप्पासाहेबांचा प्रवास असेल, निलेशजींचा प्रवास असेल, हा प्रवास फार लांबचा आहे. इतका दिमागदार जेव्हा सिनेमा होत असेल तेव्हा किमान आठ दहा कोटी रुपयांचा खर्च या सिनेमावर झालेला असतो. आणि जेव्हा आठ दहा कोटी रुपयांचा खर्च हा निर्मात्याच्या खिशात चार पैसे यायला लागतील, निर्मात्याची जर त्यातून ही पूर्णपणे रिकव्हरी झाली, कारण निर्माता जर तोट्यात गेला तर दिग्दर्शक काही करू शकत नाही, कलाकार काही करू शकत नाही, लेखक काही करू शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत हा सिनेमा किमान वीस ते पंचवीस कोटी रुपयांचा, ज्याला आपण ग्रॉस बिझनेस म्हणतो, तो करत नाही तोपर्यंत सिनेमाला रिकव्हरी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जसं निलेशजींनी सांगितलं, सावित्रीमाईंवरची एक मालिका सुरू होती आणि नंतर एक कारण देण्यात आलं, टी आर पीच्या अभावी मालिका बंद करण्यात आली. हे जेव्हा येतं तेव्हा केवळ निर्मात्याचं नुकसान होत नाही, एका फार मोठ्या विचारधारेचं नुकसान होतं, फार मोठं समाजाचं नुकसान होतं. आणि या जाणीवेतून आपण प्रत्येकानं, म्हणजे अजिबात असं म्हणणं नाहीये की प्रत्येकाने लगेच शंभर शंभर शो लावा, पण ज्याला वर्ड ऑफ माउथ म्हणतो, तुम्ही प्रत्येकजण एवढे ताकदीचे आहात की तुम्ही प्रत्येकाने जर उद्या शंभर जणांना सांगायला सुरुवात केली आणि त्या शंभर जणांनी आणखी शंभर जणांना सांगायला सुरुवात केली ना, तर एका वेळी दहा हजार लोकांपर्यंत हा आपला संदेश पोचतो. आणि सत्यशोधक सिनेमाच्या बाबतीत हा संदेश आपण पोचवावा, केवळ व्यावसायिकता म्हणून नाही तर आपलं कर्तव्य म्हणून करा, एवढीच माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि आता कारण ही सगळी कळकळ तळमळ कशातून येते याचं प्रवीण दादांना बरोबर याचं मर्म ठाऊक आहे. आणि मगाशी शिवप्रताप गरुडझेपचा जो आपण उल्लेख केला, एक गंमत अशी असते प्रवीण दादा की आपण पुरोगामी विचार म्हणतो आणि शिवप्रताप गरुडझेपमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पेटाऱ्यातून नाही तर पालखीचे भोई म्हणून बाहेर पडताना दाखवल्यानंतर एका मोठ्या नेत्यांनी मला प्रश्न विचारला की अहो आम्ही लहानपणापासून पुस्तकात वेगळं वाचलंय आणि तुम्ही दाखवताय वेगळं. मी त्या नेत्यांना नमस्कार केला आणि म्हटलं, साहेब पुरोगामी विचार यालाच तर म्हणतात की जे सांगितलं होतं त्याला तर्काच्या आधारानं कुठंतरी त्याला छेद देणं यालाच पुरोगामी विचार म्हणतात. तेव्हा जे चटके सोसलेत, जे आम्ही चटके सोसलेत ते आप्पासाहेबांना सोसायला लागू नयेत, कारण सुरुवात दिमागदार असते, ती शेवटापर्यंत नेणं हे फार गरजेचं असतं. आणि आज विशेषतः शंभूराजाभिषेक सोहळ्याच्या दिवशी, म्हणजे मगाशी ॲडव्होकेट संतोषजी पवार यांना शंभू गौरव पुरस्कार देत असताना मला प्रवीण दादाने आवर्जून सांगितलं की तब्बल सातशे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना त्यांनी दत्तक घेतलंय, सातशे मुलांना दत्तक घेतलंय. आणि याच्या बरोबर फार महत्वाची दुसरी गोष्ट आहे, या सातशे मुलांची जबाबदारी ॲडव्होकेट संतोष पवारांसारखा कार्यकर्ता घेतो. गेल्या वर्षभरात महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं अजूनही आशेनं बघतायत आणि या सर्वसामान्य शेतकऱ्याची बाजू घेणारा महाराष्ट्रामध्ये जे सत्तेत बसलेत यांच्याकडे अजून आवाज फुटत नाही, याची खंत या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं होते. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला होता ना, हा राज्याभिषेक काही साधा सुद्धा नव्हता. ती काटेरी वाट चालायची होती, ती फितुरीची वाट चालायची होती, ती फितुरी मोडून काढायची होती. आधी अनाजी पंतांना आणि कारभाऱ्यांना हत्तीच्या पायी द्यावं लागलं, तेव्हा माझे धाकले धनी सिंहासनावर बसू शकले. हा राज्याभिषेक सोहळा जो आहे यातला जो इतिहास आहे हा इतिहास पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करतो. म्हणजे मगाशी वडू तुळापूरचा अमोल भाई आपण उल्लेख केला, वडू तुळापूरच्या त्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना दिल्लीपती औरंगजेबानं विचारलं होतं, शहनशाहनं विचारलं होतं, मान झुकवणार का? माझ्या राजानं सांगितलं मान झुकवणार नाही. तो इतिहास जेव्हा आम्ही गर्वानं सांगतो तेव्हा आज आमच्या मनात प्रश्न निर्माण होतात की तेव्हा दिल्लीच्या तख्तासमोर मान झुकवणार नाही, माझ्या मातीसाठी माझ्या माणसांसाठी मी ताठ मानेनं लढत राहील, मी ताठ मानेनं उभा राहील, असं माझ्या छत्रपतींनी सांगितलं. आणि आज त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये दिल्लीवरून ढुमकं वाजलं की आम्ही नंदी बैलासारखी जर मान डोलवायला लागलो तर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं काय, माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याचं काय, माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं काय, माझ्या कपाशीच्या शेतकऱ्याचं काय. आणि मग माझ्या छत्रपतींचा जो आम्ही जय जयकार करतो, ज्यांनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका ही शिकवण दिली होती, त्या छत्रपतींचा जय जयकार आम्ही करतो. आणि जर आमच्या राज्यातले सत्ताधारी आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, आमच्या सर्वसामान्य तरुणासाठी जर ही मान उचलून दिल्लीकडे नजरेला नजर भिडवून जर प्रश्न विचारत नसतील तर मला वाटतं या राज्याभिषेक सोहळ्यातून प्रवीण दादा अनेक प्रेरणा घेणं गरजेचं आहे. मगाशी तुम्ही शिवप्रताप गरुडझेपचा उल्लेख केला. या सिनेमाचा एक प्रसंग कायम काळजावर कोरला जातो. कारण इतिहास फक्त गवगवा करण्यासाठी नाही, इतिहास फक्त घोषणा देण्यासाठी नाही, इतिहास फक्त मोठेपणा सांगण्यासाठी नसावा, इतिहास फक्त अभिनिवेशासाठी नसावा, तर इतिहासाची जी प्रेरणा घेऊन जर वर्तमान बनवता आलं तर त्या इतिहासाला आपण खरी आदरांजली देतो, त्या इतिहासाचं आपण खरं स्मरण करतो, त्या इतिहासाकडून आपण खरी प्रेरणा घेतो. शिवप्रताप गरुडझेप सिनेमाचं चित्रीकरण सुरू होतं दिल्लीच्या आमच्या आग्र्याच्या लाल किल्ल्यात चित्रीकरण करत होतो. आग्र्याच्या लाल किल्ल्यात चित्रीकरण करत असताना जेव्हा औरंगजेबाच्या तख्तासमोर छत्रपती शिवाजी महाराज उभे राहतात, त्या छत्रपती शिवाजी महाराज उभे राहत असताना आधी एक प्रसंग होता. औरंगजेब त्याच्या वजीराला म्हणतो, जर उद्या दख्खनची सुभेदारी शिवाजी राजांना स्वीकारली तर मला वाटतं मुघल सल्तनतीला त्याचा फायदा होईल. आणि त्यानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या दरबारात उभे राहिले तेव्हा औरंगजेबाच्या मनात होतं दख्खनची सुभेदारी स्वीकारली तर किती बरं होईल. विचार करा, दख्खनचा सुभा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या किमान तिप्पट होता, तीन पट सुभा होता. तेवढं आकारमान मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना कितीतरी युद्ध करावी लागली असती. आता जर औरंगजेबाचं मांडलिकत्व पत्करलं, दिल्लीपतीचं मांडलिकत्व पत्करलं तर लढाया सुद्धा करायच्या नव्हत्या, ऐश्वर सुद्धा फार मोठं मिळालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासमोर मान झुकवणं नाही तर या मातीसाठी तत्वांसाठी लढणं पत्करलं. म्हणून आज साडेतीनशे वर्षांनंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. आणि जेव्हा आपण तत्वांसाठी लढण्याची प्रेरणा घेतो, ही तत्वांसाठी लढण्याची प्रेरणा घेत असताना आज हा शंभू राज्याभिषेक सोहळा साकार करत असताना, छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करत असताना सिंहासनावर जर बसायचं असेल आणि रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावू देऊ नका ही महाराजांची प्रेरणा जपायची असेल तर फितुरीचं मीठ कालवणाऱ्यांना हत्तीच्या पायी दिल्याशिवाय पर्याय नाही, याची खूणगाठ मनाशी बांधू आपण इथं बोलावलं, मान सन्मान केला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक शिवशंभू भक्त म्हणून, एक छत्रपतींचा मावळा म्हणून माझ्या धाकल्या धन्यांच्या राज्याभिषेकाच्या सोहळ्यात आपण सामील होण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. शंभू गौरव पुरस्कारार्थींचं मनापासून कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सत्यशोधक सिनेमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.